कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. कीर्तनकार भगवान कोकरे महाराज यांची तब्येत खालावली. पाच दिवसांपासून गोशाळेकरता उपोषण सुरू. खेडमधील लोटे सोनगाव परिसरात भीषण वणवा. शेकडो एकर जागेतील झाडे वणव्याच्या भक्ष्यस्थानी. वणव्याच्या धुरामुळे परिसरातील लोकवस्तीत घुसमट. पेणमधील आदिवासी वाडीवरती रस्त्याविना उपचार न मिळाल्यामुळे महिलेचा मृत्यू. आणि बच्चू कडू यांचे किल्ले रायगडाच्या पायथ्याशी आंदोलन. दिव्यांग आणि शेतकऱ्यांसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू. आता पाहूया सविस्तर वृत्त. कोकणातील खेड तालुक्यातील लोटे येथे आमरण उपोषणाला बसलेले कीर्तनकार भगवान कोकरे यांची प्रकृती आज खालावली आहे. गुरुवारी लोटे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांची तपासणी करून रुग्णालयात दाखल करण्याच्या सूचना त्यांच्या अनुयायांना केल्या होत्या. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत अन्न न घेण्याचा निर्णय कोकरे महाराजांनी घेतला आहे. कीर्तनकार भगवान कोकरे यांच्या काय मागण्या आहेत हे आपण ग्राफिक्सद्वारे जाणून घेऊयात. पहिली मागणी, गोशाळा उभारण्यासाठी राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या अनुदानांपैकी प्रलंबित पंचवीस लाख रुपये तात्काळ मिळावेत. दुसरी मागणी, राज्यातील सर्व गोशाळांना कृषी वीज जोडणी देण्यात यावी. आणि तिसरी मागणी आहे, लोटे येथील गोशाळेला वाणिज्य दराने देण्यात आलेल्या वीज बिल माफ करून पूर्वी दिल्याप्रमाणे कृषी वीज जोडणी करण्यात यावी. खेडमधील लोटे आणि सोनगाव परिसरातील डोंगराला भीषण वणवा लागलाय. भर दुपारी रखरखत्या उन्हात भीषण वणवा पेटल्यामुळे शेकडो एकर जागेतील झाडे जळून खाक झाली आहेत. मोठमोठ्या ज्वालांनी पेटत असलेला हा वणवा लोटे येथील लोकवस्तीच्या दिशेने पेटत आला. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच निर्माण झालेल्या वणव्याच्या धुरामुळे परिसरातील लोकवस्तीमध्ये देखील घुसमट झाली आहे. या वणव्यामध्ये देखील अनेक सरपटणारे प्राणी होरपळून मेले असल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील खौसावाडी येथे रायगड जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाकडून हर्षा कन्स्ट्रक्शन यांनी साठ लाखांचा ठेका घेऊन रस्ता पूर्ण केल्याचा दावा अधिकाऱ्यांनी केला आहे. मात्र प्रत्यक्षात पाहणी अंती या वाडीसाठी अपूर्ण रस्ता आहे हे उघड झालेले आहे. वारंवार तक्रारी करूनही संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवरती कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. तसेच उंबरमाळ, केळीची वाडी, तांबडी, खौसावाडी आणि काजूवाडी या वाड्यांसाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सात पूर्णांक बावीस कोटींचा ठेका सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शन यांनी घेतला. मात्र वर्क ऑर्डरची मुदत संपूनही अद्याप काम सुरू झालेलं नाही. दरम्यान खौसावाडीतील आंबी राध्या कडू आदिवासीवाडीतील एका महिलेचा रस्ता नसल्याने वेळेवरती उपचार न मिळाल्यामुळे मृत्यू झाला आहे. हा प्रकार मानवी हक्कांचे गंभीर उल्लंघन असून प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे एका निष्पाप महिलेचा बळी गेलाय.
मी सुनील यशवंत वाघमारे. गेल्या दोन वर्षापासून आम्ही या आमच्या विकास कामांचा पाठपुरावा करतोय. अ, भरपूर म्हणजे एक पाच सहा मोर्चा आंदोलने झाल्यानंतर आमच्या वाट्याला रस्ते आणि पाण्याचे जलजीवन मिशन सुविधा या ठिकाणी आम्हाला देण्यात आली. परंतु आज आपण पाहताय की अ, या रस्त्याला साठ लाख रुपये निधी मंजूर असताना सुद्धा एकही दगड या रस्त्याला अ, दिसला नाही आपल्याला. आणि जर विचार केला तर फक्त साठ लाखामध्ये फक्त कटिंग केले आणि ती जी कटिंग झाली ती सुद्धा इतकी कटिंग घाणेरडी आहे की त्या रस्त्याने साधे बाईक सुद्धा आपल्याला घेऊन येता येत नाही. आज अवस्था पाहाल वाड्यांची तर खूपच भयानक अवस्था आहे. या ठिकाणी आज जवळपास आम्ही पंच्याहत्तर वर्ष राहतोय. पंच्याहत्तर वर्षात भरपूर काही योजना नवीन जुन्या मंजूर झाल्यात, परंतु त्या योजना आमच्या वाट्याला काय येत नाही हा आमचा सरकारला प्रश्न आहे की तुम्ही आता तरी जागे व्हा, आमच्या अ, प्रती थोडी तरी सहानुभूती दाखवा. आम्ही सुद्धा माणसं आहोत, आम्हाला सुद्धा या गोष्टींचा त्रास होतो. रस्ते नसल्यामुळे आमची जी ल- लहान मुलं शिकत आहेत किंवा जे रोजगारासाठी शहरापर्यंत जात आहे, या ठिकाणी बाजूलाच पिकअप उभे आहे. या पिकअप मधले आमचे लोक आता स्थलांतर करू लागलेत, कारण या ठिकाणी रस्ता खूपच लांब असल्यामुळे, गावं लांब असल्यामुळे अ, शहरापर्यंत जाण्यासाठी भरपूर वेळ लागतो आणि शहरामध्ये काम सुद्धा मिळत नाही. जर रिटर्न काम जर भेटलं नाही तर ही लोक परत चार किलोमीटर अ, मोकळ्या हाताने घरी परततात. असं जर असेल तर कुठेतरी आता आमच्या त्या जीवनावर जास्तच परिणाम दिसायला लागलाय. हल्ली काळ बदललाय, परंतु जे आमच्या वाट्याला यायला पाहिजे होते ते आमच्या वाट्याला अजूनपर्यंत आलेलं नाही, त्यामुळे खूपच दुःख आहे.
मी उंबरमाल वाडीतील रहिवासी आहे, पण इथे पत्रकार परिषद होती म्हणून आम्ही इकडे आलोय. आमच्या गावाची हे सांगायला परिस्थिती काय आहे ते. आमच्या गावात रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही आणि रस्ता नसल्यामुळे आम्हाला आरोग्य हे व्यवस्थ घ्या टायमावर घेता येत नाही आणि मुलांना शाळेत जायला खूप त्रास होतो, कारण तीन तीन चार चार किलोमीटर मुलांची शाळा आहे, त्याच्यामुळे त्यांना शिक्षण घेता येत नाही. चौथी पाचवी पर्यंत फार फार शिक्षण घेतात आणि मग घरातच राहतात. त्याच्यामुळे नोकरीचा विषय येतो, परत अ, ब- ह्याच्या विषय अ, नोकरीच्या विषय येतो, त्याच्यानंतर मग घरातल्या परिस्थितीवर सगळा परिणाम पडतो त्याच्यावर, कारण रो- नोकरी नसल्यामुळं काही क- जमतच नाही. आणि अ, पाणी प्यायला नाही, दोन दोन तीन तीन हंडे घेऊन आम्हाला डोंगरावर वरती जाऊन पाणी आणावं लागतं. प्यायला पाणी नाही, वापरायला पा- पाणी नाही.
पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला पुन्हा एकदा प्रधानमंत्री ग्राम सडक योजना म्हणा किंवा मुख्यमंत्री ग्राम सडक योजना म्हणा, या दोन्ही नावं फक्त बदलेली आहेत पण योजना त्याच आहेत. त्याच्यातून सात लाख सात कोटी बावीस लाख रुपयांचं रस्त्याचं पुन्हा टेंडरिंग झालं. त्याचा ठेका सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शन यांनी घेतला. मात्र बारा पंचवीस बारा महिन्याची त्या ह्याला मुदत होती, त्या टेंडरला बारा महिन्याची मुदत होती, मात्र बारा महिने उलटून गेले. पंचवीस जानेवारीला बारा महिने पूर्ण झाले, त्याची टेंडर हे पण संपली, कालावधी पण संपलं काम पूर्ण करण्याचं, परंतु तरीही काम सुरू केलेलं नाही. की हा रस्ता जाणीवपूर्वक इथले म्हणजे जे लोकप्रतिनिधी आणि राजकीय मंडळी आहेत ते दाबण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या जे काही प्लॉट आहेत त्या प्लॉटांना जोडण्यासाठी हा रस्ता इकडून न्यायचा नाही, आदिवासींना द्यायचा नाही आणि तिकडून वरून दुसऱ्या त्यांच्या दिशेने घ्यायचं, हे त्यांचं षडयंत्र आहे.
मानवी हक्क आयोगामध्ये आम्ही नोव्हेंबर बावीस दोन हजार चोवीस ला तक्रार दाखल केली आणि या तक्रारच्या अनुषंगाने माननीय मानवी हक्क आयोगाने रायगड जिल्हाधिकारी यांना नोटीस बजावली आणि चार आठवड्यामध्ये फॅक्ट फाइंडिंग रिपोर्ट दाखल करण्यास सांगितला. ही नोटीस फेब्रुवारी महिन्यात त्यांना गेली रजिस्ट्रारकडून आणि त्याच्यानंतर चार आठवडे म्हणजे चार आठवडे होऊन गेले आणि चार आठवडे झाल्यानंतर आम्ही आज ही पत्रकार परिषद आपल्यासमोर आयोजित करीत आहोत की आजही रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे मूग गिळून गप्प बसलेले आहेत. त्यांना या आदिवासींचं काही पडलेलं नाही आहे, यांच्या भविष्याचं काही पडलेलं नाही आहे. जर आदिवासी लोकांच्या हक्कांचं जर उल्लंघन होत असेल तर जिल्हाधिकाऱ्यांकडे विशेष पॉवर आहेत. दोन हजार बारा साली राज्य शासनाने एक शासन निर्णय घेऊन आदिवासींना त्या आदिवासींच्या रक्षणासाठी जिल्हाधिकाऱ्यांना विशेष पॉवर दिलेले आहेत.
पनवेल सायन मार्गावरती सकाळच्या दरम्यान कंटेनर पलटी झाला. कंटेनर पलटी झाल्यामुळे मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. नेरूळ येथील डी वाय पाटील स्टेडियम जवळ मोठी क-, वाहतूक कोंडी निर्माण झालेली पाहायला मिळाली. वाहतूक पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. नेरूळ एल पी ब्रिज ते बेलापूरच्या दिशेने तब्बल वाहनांच्या पाच किलोमीटर पर्यंत रांगा लागल्या होत्या. कार्यालयीन वेळेत वाहतूक कोंडी झाल्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्यांना मात्र मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय.
प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी आज किल्ले रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या पाचाड येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. किल्ले रायगडच्या पायथ्याशी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था व प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने दिव्यांग व शेतकरी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी पाचाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्राशेजारी आंदोलन सुरू करण्यात आले आहे. यावेळी आंदोलनाचे संयोजक व प्रहार जनशक्ती पार्टीचे सचिन साळुंखे, ओंकार साळुंखे, प्रहार अपंग क्रांती संस्थेचे महाराष्ट्र सचिव सुरेश मोकळ, राज्याध्यक्ष धर्मेंद्र सातव, रायगड जिल्हा अध्यक्ष सुनील गणबोळे, महाराष्ट्र संपर्क प्रमुख रामदास खोत, अभियान प्रमुख महेश बडे आदी उपस्थित होते. यांसोबत राज्यभरातील दिव्यांग मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
मा जिजाऊचं आताच वंदन आम्ही केलं आणि रायगडाच्या या पायथ्याशी ज्या शिवराज्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाच्या देठालाही हात लावू नये असा राजवटी कारभार पुन्हा या देशात चालू व्हावा. अर्थातच आपण जर पाहिलं तर सगळीकडे महागाई वाढत आहे, प्रत्येक गोष्टीची किंमत वाढली, पण दिव्यांगांचं मानधन वाढत नाही. त्यांना दर महिन्याला भेटणारं मानधन चार चार महिने भेटत नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली, परंतु ती सुद्धा बजेटमध्ये दिसत नाही. एकंदरीत ह्या सगळ्या मागण्या घेत आज सोयाबीनचे भाव असेल, धानाचे असेल, एकंदरीत सगळ्या शेती मालाचे भाव पूर्णतः खाली आलेले आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीचं लक्ष वेधण्यासाठी आणि आमच्या मागण्या सरकार दरबारी मागण्या मांडण्यासाठी आज आम्ही तीन दिवस म्हणजे आजपासून तर तेवीस मार्च म्हणजे शहीद दिवसापर्यंत अन्नत्याग आंदोलन मी करतो आहे. पासूनचे हे दोनशे केंद्र सरकारनं अजून बदलवलेच नाही, ते तेवढेच आहे. नाव दिलं मोदी सरकारनं दिव्यांग, पण योजना पैसे मात्र तरतूद केली नाही. माझं असं म्हणणं आहे का अडचणीनुसार योजना असल्या पाहिजे, श्रममूल्यावर आधारित खऱ्या अर्थानं त्याला मूल्य दिलं पाहिजे. इथं श्रमावर जो जगतं, श्रम करून जगतं तो मरतं, आणि अडचणीत असणाऱ्या माणसासाठी सरकार धावून येत नाही आणि मग फक्त राजकीय लाभासाठी योजना इथं निर्माण केल्या जातं आणि त्याच्यामुळं या देशाचं वाटोळं होतंय. आजही राज्याची स्थिती जर पाहिली तर बुलढाण्याच्या चौतीस वर्षाच्या युवकानं पाणी भेटलं नाही शेतीला म्हणून आत्महत्या केली आहे. त्याच्यापेक्षा एकंदरीत बजेटमध्ये शेतकरी, मजूर, कष्ट करणाऱ्यांचं कुठेही स्थान दिसत नाही. तुम्ही जर बजेट जर वाचलं केंद्राचं आणि राज्याचं, दोन्ही बजेटमध्ये ना दिव्यांगासाठी तरतूद आहे ना शेतकऱ्यासाठी आहे. ज्या ज्या काही तरतुदी आहे त्या नियमित ज्या काही होत्या त्याच्याशिवाय दुसऱ्या कुठेही बजेटमध्ये स्थारा शेतकऱ्यांना, मजुरांना आणि तुमच्या दिव्यांगांना दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आज एकवीस मार्च रोजी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या सुरक्षा तट समृद्ध भारत म्हणजेच C I F S cycle मोहीमचे आयोजन अहमदाबाद ते कन्याकुमारी अशी सायकल रॅली काढण्यात आली असून याद्वारे सागरी किनारी सुरक्षा संदेश दिला जात असून सागरी किनारी नागरिकांमध्ये सागरी सुरक्षिततेविषयी जनजागृती करण्यात येत आहे. लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठात आज सायकल स्वारांचे स्वागत करण्यात आले. किनारे सुरक्षित तर देश सुरक्षित ही संकल्पना घेऊन सात मार्च पासून निघालेली ही सायकल रॅली नऊ राज्यातून जाणार असून सहा हजार पाचशे त्रेपन्न किलोमीटर सागरी अंतर पार करून या रॅलीची सांगता कन्याकुमारी येथे एक एप्रिल रोजी होणार आहे. या रॅलीत किनाऱ्यांची सुरक्षा यावरती जनजागृती करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या ग्रंथालय संचालनालय मुंबई आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्ह्यात दिनांक वीस व एकवीस मार्च रोजी ग्रंथोत्सव दोन हजार चोवीस चे आयोजन महात्मा गांधी सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय पेण येथे आयोजित करण्यात आले. या ग्रंथोत्सवामध्ये ग्रंथ प्रदर्शन व ग्रंथविक्री आयोजित करण्यात आली असून सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत वाचकांसाठी खुली असेल. या प्रदर्शनात मराठी व इंग्रजी भाषेतील कथा, कादंबऱ्या, चरित्रे, शासकीय प्रकाशने आणि स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ग्रंथ उपलब्ध असतील असे अजित पवार यांनी सांगितले.
माझं नाव मनीषा जितेंद्र गोसावी. मी नीटची प्रिपरेशन करते आणि इथं इथे तरी मी सात आठ महिन्यापासून येते आणि हे तरी स्वतंत्र मुलींसाठी आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि खूप चांगलं वातावरण पण खूप चांगलं आहे, सुव सुविधा पण खूप चांगल्या आहेत, सगळे वॉशरूम वगैरे पण सगळं आहे आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे हे तरी. आणि सगळे पुस्तकं वगैरे पण भेटतात आणि मुली फक्त मुलींसाठी आहे हे.
महाराष्ट्राचे सांस्कृतिक धोरण दोन हजार दहा अंतर्गत महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातून ग्रंथोत्सव हा कार्यक्रम आयोजित केला जातो. रायगड जिल्ह्याचा ग्रंथोत्सव आज वीस व एकवीस मार्च रोजी पेणच्या महात्मा गांधी सार्वजनिक वाचनालयात साजरा होत आहे. वाचकांना एका ठिकाणी सर्व प्रकाशकांचे ग्रंथ मिळावेत, वितरकांना एका ठिकाणी वाचक मिळावेत या उदात्त हेतूने हेतूने शासनाने हा ग्रंथोत्सव हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. गत वर्षापर्यंत फक्त जिल्ह्यासाठी अवलंबन जिल्ह्यासाठी असलेला हा ग्रंथोत्सव यावर्षी तालुक्या लेवलपर्यंत गेलेला आहे आणि पुढच्या वर्षी आम्ही पुढच्या तालुक्यात ग्रंथोत्सव घेण्याचं नियोजन आहे. या ग्रंथोत्सवात मराठी, हिंदी तसेच इंग्रजी पुस्तकांचं ग्रंथ प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. वाचकांना चांगल्या सवलतीच्या दरात या ठिकाणी ग्रंथ उपलब्ध होणार आहेत. सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत या ठिकाणी ग्रंथ विक्री सुरू आहे, तसेच ग्रंथ प्रदर्शन सुरू आहे. मी आव्हान करेल की जी विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांनी या ग्रंथा दालनाचा उपयोग करावा. एका ठिकाणी त्यांना वेगवेगळ्या प्रकाशकांची पुस्तकं पाहायला मिळतात. वाचन संस्कार जे होतात ते मुलांवर लहान वयातच होत असतात आणि यावेळेस जर आपण आपल्या मुलांना ग्रंथ प्रदर्शन दाखवलं, ज्या ज्या पद्धतीने आपण मुलांना मॉलमध्ये नेतो त्या पद्धतीने मुलांना जर आपण ग्रंथोत्सवात आणलं तर त्यांना ग्रंथांविषयीची आस्था निर्माण होईल, त्यांना एक वाचन संस्कार कुठेतरी आपण रुजवण्याचा प्रयत्न करू शकतो.
माणगावमध्ये दिनांक एकवीस मार्च रोजी कोकण विभागीय पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्या स्थानिक विकास निधी सन दोन हजार चोवीस पंचवीस मधून रायगड जिल्ह्यातील एक्क्याण्णव शाळांना डिजिटल शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम माणगाव शहरातील वनवासी कल्याण आश्रम दत्तनगर येथे पार पडला. या कार्यक्रमात रायगड जिल्ह्यातील सुधागड, श्रीवर्धन, रोहा, मुरुड, माणगाव, महाड, पोलादपूर, खालापूर, उरण, अलिबाग ह्या तालुक्यातील एकूण एक्क्याण्णव शाळा, जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक, पूर्ण प्राथमिक तसेच माध्यमिक शाळा, विद्यालये यांना आमदार निरंजन डावखरे यांच्या पत्नी निलिमा डावखरे यांच्या हस्ते डिजिटल शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या साहित्यांमध्ये संगणक संच, प्रिंटर, प्रोजेक्टर, एलईडी, शिक्षण किट आदी शैक्षणिक साहित्यांचा समावेश होता.
लोकप्रिय आमदार निरंजनजी डावखरे साहेब, त्याचप्रमाणे त्यांच्या सहभागी सन्माननीय डावखरे साहेब मॅडम यांच्या माध्यमातून आज दक्षिण रायगड व रायगड जिल्ह्यातील एका शाळा त्या ठिकाणी शैक्षणिक साहित्याचा वाटप केला. शैक्षणिक साहित्य असेल, सामाजिक वैद्यकीय सहायता असेल, अशा सर्वच शैक्षणिक या ठिकाणी डावखरे साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण रायगड जिल्ह्यासाठी काम या निमित्ताने होत आहे. त्याच्यामुळे दोन्ही उभयतांचे आभार मानतो. त्या प्राथमिक शाळांना साहित्य दिल्यामुळे भविष्यामध्ये प्राथमिक विद्यार्थी अतिशय चांगली कारकिर्दी घडण्याचं एक कार्य, महान कार्य या ठिकाणी डावखरे साहेबांच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे मी त्यांना परत धन्यवाद देतो.
यासह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.